ज्ञानेश्वरी हा मराठीतील पहिला गीता भाष्य आहे. ओवीच्या साध्या छंदात त्यांनी गीतेचे ज्ञान मांडले. त्याला भावार्थ दीपिका असेही नाव दिले. प्रत्येक ओवीत साधेपणा आणि गहनता आहे. गीतेचे तत्त्वज्ञान सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे हा उद्देश होता. संस्कृत न कळणाऱ्या लोकांसाठी ज्ञानेश्वरी वरदान ठरली. जीवनाचा मार्गदर्शन करणारे हे एक अद्भुत ग्रंथ आहे. भक्ती, ज्ञान, कर्म आणि योग यांचा सुंदर संगम येथे दिसतो. श्रोत्यांच्या हृदयाला भिडणारा साधा शब्द प्रयोग आहे. ग्रंथ वाचताना आध्यात्मिक अनुभव येतो, त्यामुळे त्याला लोकग्रंथ असे म्हटले जाते. संत साहित्याचा पाया ज्ञानेश्वरीत आहे. आजही लाखो लोक या ग्रंथातून प्रेरणा घेतात. ज्ञानेश्वरी म्हणजे मराठी मनाचा आध्यात्मिक खजिना आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.